नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. श्रीनाथ केसरी मैदानातील म्हणजेच फॉर्च्युनरच्या मैदानातील सर्व गट पाडून झालेत, आदातचे सर्व गट माहीत झालेत मित्रांनो. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व गट माहीत होतील, कोणते नंदी कोणत्या गटामध्ये पळणार ते. तर सर्वप्रथम आपल्याला गट क्रमांक 38मध्ये काटाकीर लढत बघायला मिळणार आहे, कारण तास क्रमांक 5 वरती असणारे मिलिंद शेठ पाटील यांचा पब्लिकचा भिताड भुंगाडॉन. आणि मित्रांनो याच गटामध्ये तास 7 वरती असणार आहे mathur, मथुरच्या नावाने चिठ्ठी निघले मित्रांनो. आणि उत्तम शेठ गवली यांच्या नावाने सुद्धा चिठ्ठी निघली आहे. रायना किंवा भारत याच्यापैकी कोणतातरी नंदी आपल्याला या गटामध्ये बघायला मिळेल. आणि गट क्रमांक 1 मध्ये सुद्धा आपल्याला वेगाचा शेवट सर्जा याच्या नावाने चिठ्ठी बघायला मिळाली आहे. आपल्याला काटाकीर लढती बघायला मिळणार आहेत मित्रांनो. आणि आदातमध्ये सर्व टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळत आहेत. गट क्रमांक 2 मध्ये आपल्याला साईच्या नावाने चिठ्ठी बघायला मिळते. गट क्रमांक 9 मध्ये सुद्धा आणि 26 मध्ये सुद्धा साई. क्रमांक 8 मध्ये आपल्याला पिस्टन 2211च्या नावाने चिठ्ठी बघायला मिळते. सोन्या किंवा पिस्टन गट क्रमांक आपल्याला 8 मध्ये पलताना दिसतील. गट क्रमांक 10 मध्ये आपल्याला बिंजोडचा बेताज बादशाह मथुरच्या नावाने चिठ्ठी बघायला मिळाली. आणि गट क्रमांक 21 मध्ये सुद्धा मथुरच्या नावाने चिठ्ठी बघायला मिळाली आहे. गट क्रमांक 11 मध्ये चिमण्या, ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या. आणि गट क्रमांक 22 मध्ये सुद्धा चिमण्याच्या नावाने चिठ्ठी बघायला मिळाली आहे मित्रांनो. गट क्रमांक 11 मध्ये उर्मिला ताईंच्या नावाने चिठ्ठी बघायला मिळाली आहे. अर्जुन किंवा कंदूरचा राजा या गटामध्ये पालताना दिसतील. शेठ मोडक आणि बिंजोडचा बेताज शेठ मोडक आणि राहुल भाईंच्या नावाने सुद्धा 3 चिठ्ठ्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. एक म्हणजे तास क्रमांक 8 गट क्रमांक 11 मध्ये, गट क्रमांक 26 मध्ये एक आणि गट क्रमांक 35 मध्ये एक, या 3 चिठ्ठ्या आपल्याला पिंटू शेठ आणि राहुल भाईच्या नावाने बघायला मिळाल्या आहेत. विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावाने सुद्धा आपल्याला 3 चिठ्ठ्या बघायला मिळाल्या. गट क्रमांक 18, गट क्रमांक 20 आणि गट क्रमांक 27 मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांची धावण मैदानात येणारे मित्रांनो. त्याने आपल्याला गट क्रमांक 18 मध्ये, 20 मध्ये आणि 27 मध्ये विठ्ठल नानांची नंदी बघायला मिळतील. गट क्रमांक 19 मध्ये आपल्याला रुस्तमे हिंद केसरी महिब्या आणि चिक्या यांचा पैरा बघायला मिळणार आहे. घरचा साज पालणार गट क्रमांक 19 मध्ये. गट क्रमांक 20 मध्ये 81-81 रायफलची चिठ्ठी निघाली मित्रांनो. सुंदररित्या पायरा जमलाय मित्रांनो रायफलचा सुद्धा. आणि गट क्रमांक 27 मध्ये सुद्धा आपल्याला देवाभाईच्या नावाने चिठ्ठी बघायला मिळाली आहे. आणि गट क्रमांक 37 मध्ये सुद्धा तास क्रमांक 10 वरती देवाभाईच्या नावाने चिठ्ठी आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व आदातचे टॉपचे गट माहीत झाले असतील. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या श्रीनाथ मैदानातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतीलच. त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.